तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या 21 मे 2024 मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. महाराष्ट्र HSC result 2024 today. अखेर महाराष्ट्र बोर्डाचा 12वीचा निकाल आज दुपारी 1 वाजता जाहीर होणार. लोकसभा इलेक्शनच्या पाचव्या टप्प्यात देशात 54.33% मतदान, महाराष्ट्रात सर्वात पिछाडीवर. नागपूर न्यूज बघा. आरटीई प्रवेश घोटाळा, आरटीई प्रवेश घोटाळा, उत्पन्नाच्या बनावट दाखल्यासह बोगस दस्तावेज सादर, 17 पालकांविरुद्ध गुन्हा दाखल. मुंबईतील वरळी येथे पोलिंग एजंटचा मृत्यू, ठाकरे गटाच्या 62 वर्षीय कार्यकर्त्याचे निधन, निवडणूक आयोगाकडून योग्य ती व्यवस्था केली नसल्याचा आरोप. त्यानंतरची न्यूज बघा. आदित्य ठाकरे, काही ठिकाणी जाणून बुजून संथ गतीने मतदान, आदित्य ठाकरेचे निवडणूक आयोगाकडे तक्रार. नंतरची न्यूज बघा. जम्मू काश्मीरात 2 ठिकाणी दहशतवादी हल्ले, माजी सरपंच ठार तर एक पर्यटक जोडपे जखमी. गुजरातमध्ये मोठा दहशतवादी कट उधळला. अहमदाबाद विमानतळावर इसिसच्या 4 दहशतवाद्यांना अटक, ATC ची कारवाई. World major air crash, helicopter प्रवास ठरला जीवघेणा, राष्ट्रपती, लष्कर प्रमुख, नेते आणि क्रिकेटपटूने गमावला जीव. त्यानंतरची न्यूज बघा. मतदान प्रक्रिया सुरू असताना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत खोटी व दिशाभूल करणारे विधाने केल्याप्रकरणी उद्धव ठाकरे विरोधात तक्रार दाखल. नंतरची न्यूज बघा. तब्बल 18 लाखाहून अधिक सिम बंद होणार, सायबर गुन्ह्यावरील नियंत्रणासाठी सरकारचं मोठं पाऊल. नंतरची न्यूज बघा. 6 जून पर्यंत आरक्षण द्या, अन्यथा खूप मोठं आंदोलन होईल, म्हणून जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. त्यानंतरची न्यूज बघा. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड शहरातील नगरपंचायत समोरील रोडवर 2 पादचारी तरुणांना कारने उडवलं, घटना CCTV मध्ये कैद. त्यानंतरची न्यूज बघा. छत्तीसगडमध्ये भीषण अपघात, पिकअप ट्रक खड्ड्यात पडल्याने 15 मजूर ठार, पंतप्रधानांनीही व्यक्त केला शोक. त्यानंतरची न्यूज बघा. IPL 2024 फायनलच्या सामन्यासाठी तिकिटाची विक्री सुरू, सर्वात मोठ्या महागड्या तिकिटाची किंमत 7,500 रुपये. त्यानंतरची न्यूज बघा. भारतीय दुधाचा ब्रँड विश्वचषकात झळकणार, स्कॉटलँड आणि आयर्लंड जर्सीवर दिसणार. त्यानंतरची न्यूज बघा. देवेंद्र फडणवीस पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात दाखल. देवेंद्र फडणवीस पुणे पोलीस कार्यालयात दाखल. 2 दिवसापूर्वी पुण्यात नामांकित बिल्डर विशाल अग्रवाल यांच्या मुलाने आलिशान कारने 2 जणांना चिरडले होते. या घटनेनंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण प्रकरणात लक्ष घालून लोकसभेच्या निकालाआधी आढळराव कोल्हे समर्थकाची बॅनरबाजी. शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळराव आणि कोल्हेच्या विजयाच्या निकालाआधी खासदारपदी निवड झाल्याचे बॅनर झळकले. त्यानंतरची न्यूज बघा.
कल्याण डोंबिवलीत मतदार याद्यांमध्ये घोळ, जागरूक नागरिक दाखल करणार सीट पिटिशन. निवडणूक आणि मतदार यंदाचा घोळ हे समीकरण गेल्या अनेक निवडणुकीपासून सुरू आहे. ते या निवडणुकीतही पाहायला मिळालं. कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघात हजारो नागरिकांची नावे मतदार यादीतून अचानक गायब झालीत. कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी असा प्रकार दिसून आला आहे. कल्याण पश्चिमेकडे मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्रात असलेल्या मतदान केंद्रात या नागरिकांची जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे अपघात, पब मालक, व्यवस्थापक अशा तिघांना आज कोर्टात हजर करणार. मुलांच्या वडिलांना उद्या कोर्टात नेणार. पब मालक आणि व्यवस्थापक अशा अटक करण्यात आलेल्या तिघांचा आज कोर्टात हजर करणार. मुलांचे वडील विशाल अग्रवाल यांना उद्या कोर्टात हजर केले जाणार. दुसऱ्या गुन्ह्यातील चौथा आरोपी राजेश बोनकर याला देखील ताब्यात घेण्यात आले आहे. त्यालाही उद्या कोर्टात हजर करण्यात येणार आहे. मृतांचे नातेवाईक आणि मित्रांची वाईट वागणूक देण्याचे, त्यांना धमकावण्याचे प्रकार आमच्या कानावर आला आहे. यावर आम्ही चौकशी करत आहोत. मात्र नातेवाईकांकडून कोणतीही तक्रार आलेली नाही. नातेवाईकांना वाईट वागणूक आणि आरोपींना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. नंदुरबार, अवकाळी पावसानंतर नंदुरबार जिल्ह्यात उष्णतेची लाट. नंदुरबार जिल्ह्यातील अवकाळी पावसानंतर आता नंदुरबार जिल्ह्यात उष्णतेची लाट. तापमान हे 43 अंश डिग्री सेल्सिअसवर वाढल्याने तापमानामुळे शहरी भागासह ग्रामीण भागातही रस्त्यावर शुकशुकाट. त्यानंतरची न्यूज बघा. पुण्यात घोरपडी परिसरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. सोमवारी घोरपडी परिसरात विजाच्या कडकडाटासह अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला आहे. पावसासोबतच जोरदार वारा सुटल्याने जवळपास अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडले. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभा इलेक्शन वोटिंग, देशात पाचव्या टप्प्यातील सरासरी 60.99% मतदान, महाराष्ट्रात सर्वाधिक कमी मतदान. देशात पाचव्या टप्प्यातील सरासरी 60.9% मतदान. रात्री 11 11:30 वाजेपर्यंतची मतदानाची टक्केवारी आयोगाकडून जाहीर. बिहार बघा 54.85%, जम्मू काश्मीर बघा 56.63%, झारखंड आहे 63.7%, लडाख आहे 69.62%, महाराष्ट्र आहे 54.29%, ओडिशा आहे 67.59%, उत्तर प्रदेश आहे 57.59% आणि पश्चिम बंगाल आहे 74.65%. तर अशा प्रकारे वोटिंगची पर्सेंटेज आलेली आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. हिंगोलीत वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान, झाडे उन्मळून पडली, 3 पत्रे उडली. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.